नमस्कार. सीमा रमाच्या डोहाळे जेवणासाठी अक्षयला तिथे येण्यासाठी खूपच विनवणी करत असते. पण त्याच वेळेला इरावती म्हणते, अरे अक्षय असं काय करतोस, तुला तर दुबईला जायचं आहे ना. त्यावेळेला अक्षय बोलतो, हो हो मला जायचं आहे. त्यावेळेला सीमा लगेच अक्षयजवळ जाते आणि अक्षयला म्हणते, अक्षय प्लीज असं नको ना करूस, अक्षय माझी खूप इच्छा आहे की तू तिथे जावं. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई मी नक्की येणार, तू कशाला काळजी करतेस. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अरे असं काय करतोस तू, अरे तू जर का तिथे गेलास तर मग तर मग दुबईला कोण जाणार आणि तिथले काम कसं चोख पडणार. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या तू जरा शांत होशील का, मी दुबईला सुद्धा जाणार आणि रमाच्या डोहाळे जेवणासाठी सुद्धा येणार. तेवढ्यात मात्र इरावती स्वतःशीच बोलते, काहीही झालं तरी सुद्धा अक्षय रमाच्या डोहाळे जेवणासाठी तिथे पोचताच कामा नये. इकडे रमाचं डोहाळे जेवण चालू असतं. रमा अक्षयची वाट बघत असते, कारण सीमाने त्याला वचन दिलेलं असतं. सीमाने रमाला सांगितलेलं असतं की तू काही काळजी करू नको. रमा नुसती दरवाजाकडे डोळे लावून बसलेली असते. त्यावेळेला कावेरी बोलते, रमा अगं असं का करतेस तू, प्लीज समजून घे, असं नको वागूस. रमा तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तेव्हा लगेच रमा बोलते, नाही माझी पूर्णपणे खात्री आहे, आईनी मला शब्द दिलाय म्हटल्यावरती आई नक्की यांना घेऊन येणार म्हणजे येणारच. तेवढ्यात तिथे इरावती, पार्वती, सीमा सगळेजण आलेले असतात. पण अक्षय मात्र रमाला कुठेच दिसत नाही. तेव्हा मात्र रमाच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा इरावती रमाच्या जवळ जाते आणि रमाला म्हणते, तू कितीही प्रयत्न कर, तुझ्या या सर्व गोष्टींमध्ये तुला यांनी म्हणजेच तुझ्या अक्षयनी साथ दिली पाहिजे, तर तसं होणार नाही. कितीही काही झालं तरीसुद्धा अक्षय तुझ्यासोबत कधीच नसणार रमा. त्यावेळेला सीमा बोलते, इरावती वंश तुम्ही नका काळजी करू, मला पूर्णपणे विश्वास आहे की अक्षय येणारच. त्यावेळेला रमा बोलते, आई तुम्ही कशाला उगाच वाद घालताय, आणि तसंही इरावती आत्यांचं म्हणणं योग्यच असेल, कदाचित अक्षय इथे नसतील सुद्धा, पण ते माझ्या मनात तर आहेत ना, आणि कायम माझ्या मनात राहणारच आहेत. त्यामुळे ते जरी आत्ता दुबईला गेले असले तरीसुद्धा काहीतरी लवकरच सगळं काम आटपून माझ्यासोबत येतील की नाही बघा. तेव्हा लगेच इरावती बोलते, स्वप्न बघत राहा स्वप्न, कारण अक्षयसाठी फक्त आणि फक्त त्याचं काम इम्पॉर्टंट आहे, बाकी काही नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, हा तुमचा गैरसमज आहे इरावती आत्या, त्याला मी काहीच करू शकत नाही, पण मी एकच गोष्ट सांगेन इरावती आत्या, तुम्ही चुकताय आणि तुम्ही स्वतःला सावरावं. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्यानी बोलते, रमा तू माझ्याशी पंगा घेतेस, माझ्याशी? तुझी लायकी तरी आहे का माझ्याशी पंगा घ्यायची? त्यावेळेला लगेच रमा बोलते, माझी काय लायकी आहे ते माझं मला माहिती, आता कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट होणारच. आता तुला काळजी करायची गरजच नाही. तेवढ्यात मात्र पार्वती आजी इरावतीला म्हणते, इरावती अगं तू शांत बस ना, आणि तसंही अक्षय कामानिमित्त बाहेर गेलाय, त्यामुळे तू काळजीच करू नकोस. अक्षय लवकरात लवकर सगळ्यांच्या समोर येणार की नाही बघ. तेवढ्यात मात्र मोठ्याने रमा बोलते, पार्वती आजी तुम्ही सुद्धा शांत बसा, तुमचं जे काही चालू आहे ना ते चुकीचं चालू आहे एवढं लक्षात ठेवा, आणि मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तुम्ही बघा मी सगळं काही नीट करते की नाही. मी सगळं काही नीट केल्याशिवाय गप्प बसणार नाही म्हणजे नाही. आता तर मी शांत बसूच शकत नाही. एकेकाला तर मी एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं, अक्षय मोठ्याने हाक मारतो, रमा. तेव्हा मात्र रमा खूपच खुश होते. इरावतीच्या मात्र पायाखालची जमीनच सरकलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, नक्की काय चालू आहे तेच मला कळत नाही. आता तर मला समजतच नाही नक्की काय करावं ते. पण मी शांत नाही बसणार, मी गप्प बसूच शकत नाही. आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर जे काही आहे ते सगळ्यांसमोर यायलाच पाहिजे. त्यावेळेला लगेच रमा अक्षयजवळ जाते आणि अक्षयला म्हणते, अहो तुम्ही तुम्ही तर दुबईला गेला होतात ना, मग तुम्ही अचानक कसे आलात? त्यावेळेला लगेच अक्षय म्हणतो, मी अचानक कसं आलो म्हणजे? रमा तुझं काय म्हणणं आहे, मी तुला असं सोडून जाईन? रमा एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्यासोबत कायम आहे आणि कायम असणार आहे. रमा मी तुला सोडून कधीच कुठेच जाणार नाही. आणि आज एवढा आनंदाचा दिवस, मी खरोखर तुला एकटीला सोडून जाईन का? त्या आनंदात तर मी सुद्धा सहभागी होणारच ना. पण एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे शेवटची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या गोष्टीचा विचार करायचा नाही रमा, मी तुझ्यासोबत कायम आहे. तेव्हा रमा इरावतीजवळ जाते आणि इरावतीला बोलते, बघितलं शेवटी एकट्या पडलातच ना. कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही स्वतःला सावरू शकत नाही आणि तुम्ही माझ्या नवऱ्याला माझ्यापासून वेगळं करूच शकत नाही. इरावती आत्या तुम्ही कितीही प्रयत्न करा तरी सुद्धा अक्षय माझ्या जवळच आले. एकच गोष्ट लक्षात ठेवायची इरावती आत्या, मला आता तुमच्याशी काही एक बोलायचं नाही.
तेव्हा मात्र इरावती आत्या खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने रमाला बोलते, रमा जास्त शहाणपणा करू नकोस. तुला काय वाटतं अक्षय तुझ्याजवळ आलाय म्हणजे सगळं काही नीट होईल? कितीही काही झालं तरीसुद्धा अक्षय आता तुझ्यासोबत आहे, हा फक्त आजचा दिवस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नाही, मी दुबईला जाणंच कॅन्सल केलं इरावती आत्या, कारण मी माझ्या रमाला सोडून जाऊच शकत नाही. तेव्हा सीमा इरावतीच्या जवळ जाते आणि तिच्या कानात पुटपुटते आणि म्हणते, तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा माझा अक्षय रमाला सोडून कधीच जाणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती पार्वतीजवळ जाते आणि पार्वतीला म्हणते, एवढे सगळे प्रयत्न केले पण हा अक्षय इथेच राहिला. त्यावेळेला पार्वती बोलते, तुला नाही माहिती त्यांच्या प्रेमाची ताकद. अगं त्या दोघांना कितीही दूर करण्याचा प्रयत्न कर पण ती दोघं दूर होतच नाहीत, कायम एकमेकांशी कनेक्टच असतात. खरं सांगायचं तर आम्ही खूप प्रयत्न केले आणि शेवटी हात टेकले होते. तेव्हा लगेच इरावती म्हणते, तुम्ही प्रयत्न केले, तुम्ही हात टेकले असतील, पण मी इरावती आहे, इरावती. मी सहजासहजी हार मानत नाही. मी एकेकाला पुरून उरते आणि मी एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, रमा अगं आज अक्षय तुझ्यासोबत आहे तर जगून घे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आत्या तू असं का बोलतेस रमाला, काही झालंय का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी अक्षयच्या लक्षात येईल का नक्की इरावतीचा प्लॅन काय आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.